नमस्कार, मी प्रमिला Zambare, Zambare Recipe तुमचे स्वागत आहे. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज मी पोह्यापासून नवीन रेसिपी बनवणार आहे नाश्त्यासाठी. पोहे सारखं खाऊन खाऊन कंटाळा येते, नवीन काहीतरी बनवूया म्हणून मी एक वाटी असं पोहे घेतले बघा. जे आपण रोज पोहे वापरतो तीच पोहे येतं. तर ह्या पोह्याला मी आता बारीक करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर बघा असं मी पोहे बारीक करून घेतले. तर रवाळ रवाळ हे जास्त बारीक पण होत नाही. तर मी साईडला काढून घेतले. आता आपण ह्याला फोडणी देऊया. तर मी गॅसवर कढई ठेवली आहे, थोडंसं तेल ओतून घ्यायचं आपल्याला. तेल थोडं तापू द्यायचं आहे, म्हणजे जिरी मोहरी तडतडली पाहिजे टाकल्यानंतर. तर मी एक अर्धा चमचा मोहरी टाकून घेतले, अर्धा चमचा जिरे आहे. तर मी थोडासा लसूण घेतलेला आहे बघा, लसूण टाकते. ही दोन हिरव्या मिरच्या आहेत, ही पण टाकून घेते. थोडासा कढीपाला आहे, ती पण ह्यात टाकलाय. तर आता एक वाटी पोहे होतं, तर एक वाटीच पाणी पण ओतून घेणार आहे. तर मी एक बटाटा किसून घेतले बारक्या किसणीवर, साल काढून किसून घेतले, ती पण मी ह्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहे बघा. तर आता आपल्याला चवीनुसार ह्यात मीठ वापरायचं आहे. तर मी मीठ टाकून घेतलेलं आहे ह्यात. छान असं पाणी उकळलेलं आहे. एक मी दोन चमचे ह्यात बेसन टाकणार आहे. बेसन टाकून मिक्स करून घेणार आहे. जे आपण मगाशी पोहे बारीक केलेले आहेत ती पोहे पण ह्यात टाकून घेणार आहे आणि गॅस बारीक करून चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते ह्याच्यावर आणि नंतर छान असं मिक्स करून घेते. तर बघा छान असं घट्ट गोळा झालेला आहे आपला. तर आता एका ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर मी गॅस बंद केला आहे. ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे बघा, ह्यात मी काढून घेते आता. तर बघा मी अशा पद्धतीने छान असं थापटून घेतलेलं आहे. तर ह्याला मी आता कट करून घेते. तर मी आता वड्या कट करून घेतल्या त्या. तर ह्याला फ्राय करणार आहे. फ्राय नाही केलं तुम्हाला अशा जरी खायचे असलं तरी खाऊ शकता, का तर ही पूर्ण पीठ शिजलेलं असतंय, पण मी थोडं फ्राय करून घेते त्याला. तर मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्यात थोडंसं तेल ओतून घेतलंय.
तर बघा आता छान असं फ्राय झाले. तर मी ह्याला एका साईडला काढून घेते, म्हणजे तेल नितळलं जाते, तेल जास्त येणार नाही. आणि जे दुसरं कट करून ठेवलेलं आहे का मी ती वड्या, ती घेऊन तेलामध्ये टाकणार आहे बघा, एक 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 एक. तर बघा छान असं मी फ्राय केलेलं आहे तव्यावर. तुम्ही हे अशाच पद्धतीने बनवून बघा. तर एका प्लेटमध्ये मी आता काढून घेते ह्याला. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.